एखाद्या संख्येची तीन चतुर्थांश किती म्हणत आहे? तीन पहिले चतुर्थांश चा म्हणजे गुणाकार दोन पंचांश जर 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 का म्हणताय एकशे चौऱ्याहत्तर असेल आहे तर ती संख्या कोणती? आपण काय करायचं, ही पाच जी आहे ही पाच सोबत ह्या एकशे चौऱ्याहत्तर सोबत गुणाकार करायचा. पाच चो वीस, वीसशी शून्य हात चालला दोन, सात पाच पस्तीस, पस्तीस दोन सदतीस, सदतीस सात हात चालले तीन, पाच एक पाच, पाच तीन आठ. आता हे आठशे सत्तर सोबत काय करायचं, ह्या संख्येने भागाकार करायचा. मग बे चो आठ, बे एक बे, बे तिरी सहा आणि बे तिरी सहा, एक उरला बे पंचे दहा, चारशे पस्तीस आलाय. मग हा चारशे पस्तीस ला आपण काय करायचं, ह्या चार न गुणाकार करायचा, ह्या चार सोबत गुणाकार करायचा. चार पंचे वीस, वीसशी शून्य हात चालला दोन, चार तिरी बारा, बारा दोन चौदा, चौदाशी चार हात चालला एक, चार चौक सोळा, सोळा ने सतरा. आता ह्या सतराशे चाळीस सोबत तीन काय करायचा, भागाकार करायचा. मग तीन पाची पंधरा, पंधरा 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 गेल्यानंतर राहते किती दोन, सोळा सतरा दोन, तीन आठा चोवीस, चोवीस गेला शून्य आणि शून्यशी जशी तसं आपल्या उत्तराला पाचशे ऐंशी. ऑप्शन मध्ये पाचशे ऐंशी आहे का पाहून घ्या, म्हणजे ऑप्शन चार हा.